विधानसभा निवडणुका तोंडावर आल्यामुळे राज्यातील राजकीय घडामोडींना वेग आल्याचं पाहायला मिळतंय. लोकसभेमध्ये जो काही फटका भाजपाला बसला, जो काही फटका महायुतीला बसला, तसंच ज्या घटलेल्या जागा आहेत याकडे पाहता महायुतीमधील घटक पक्ष यांनी सावध पावलं टाकायला सुरुवात केलेली आहे. जे विधानसभा, ज्या आगामी विधानसभा आहेत त्यासाठी महायुतीतील घटक पक्षांनी जी आहे ती कंबर कसायला सुरुवात केलेली आहे. या महायुतीतील एक प्रमुख घटक पक्ष म्हणजे भाजपा, यानं तर आता रणनीती आखायला सुरुवात केलेली आहे. विधानसभा निवडणुका कशा जिंकणार यासाठी त्यांनी तयारी सुरुवात केलेली आहे आणि त्यासाठी भाजपाने संघ परिवाराच्या ज्या विविध संघटना आहेत त्यांच्यासोबत एक बैठक बोलावलेली होती आणि ही बैठक नऊ ऑगस्ट रोजी बोलवण्यात आलेली होती. या बैठकीला भाजपकडून Devendra Fadnavis उपस्थित राहिलेले होते. या बैठकीमध्ये अनेक विषयांवर चर्चा करण्यात आलेली आहे. जी ही बैठक होती जी भाजपा आणि संघ परिवाराशी संबंधित अनेक संघटना आहेत त्यांच्यामध्ये ही बैठक बोलावण्यात आलेली होती. या बैठकीतलं शेवटचं सत्र संध्याकाळी साडेसात ते रात्री दहा वाजता होतं. या वेळेला Devendra Fadnavis हे भाजपाकडून सहभागी झालेले होते. यावेळेला त्यांनी आपण महाराष्ट्रामध्ये भाजपाची कशी स्थिती आहे या संदर्भात त्यांनी विस्तृत वर्णन जे आहे, विस्तृत चर्चा जी आहे ती या बैठकीमध्ये केली गेली असल्याचं सांगितलं जातंय. तसंच दोन हजार एकोणीस मध्ये जेव्हा भाजप आणि शिवसेना वेगळे झाले त्यानंतर महाराष्ट्रात भाजपाची काय स्थिती होती, त्यानुसार Eknath Shinde आणि Ajit Pawar यांना का, कोणत्या कारणांमुळे भाजपामध्ये घेण्यात आलं या संदर्भातली कारणे मीमांसा जी आहे ती या बैठकीमध्ये करण्यात आलेली आहे. नेमकं भाजपाकडून या बैठकीमध्ये काय सांगण्यात आलं, कोणत्या मुद्द्यांवर चर्चा झाली, कोणत्या मुद्द्यांसंदर्भात संघ आणि भाजपा यांनी काल बैठका घेतल्या या संदर्भात थोडक्यात जाणून घेऊया. Devendra Fadnavis यांनी भाजपाकडून ते सहभागी झालेले होते, त्यामुळे महाराष्ट्रात सध्या भाजपाची काय स्थिती आहे यावर त्यांनी या बैठकीमध्ये भाष्य केलेले आहे. भाजपा आणि ज्या संघ परिवाराशी संबंधित ज्या संघटना आहेत अशा छत्तीस पदाधिकाऱ्यांसमोर, ज्या छत्तीस संघटना आहेत त्यांचे पदाधिकारी आणि भाजपाकडून अनेक मुद्द्यांवर चर्चा झालेली आहे. आगामी विधानसभा निवडणुका कशा लढवायच्या त्या संदर्भात महाराष्ट्रात भाजपाची काय स्थिती आहे या संदर्भात चर्चा करण्यात आली. तसंच दोन हजार एकोणीसला जेव्हा भाजपा आणि शिवसेना वेगळे झाले होते त्यानंतर महाराष्ट्रामध्ये भाजपा हा एकमेव मोठा पक्ष होता, तरी सुद्धा भाजपा एक स्वबळावर या निवडणुका म्हणजे लोकसभेमध्ये आणि विधानसभेमध्ये निवडून येईल अशी चिन्ह काही दिसत नव्हती, अशी परिस्थिती काहीशी नव्हती आणि त्यामुळे Eknath Shinde यांना आपल्यासोबत घेण्यात आलं असं कारण जे आहे ते भाजपाकडून या बैठकीत देण्यात आलं. परंतु त्यानंतर जेव्हा दोन्ही पक्षांच्या मतांची टक्केवारी चेक केली, म्हणजेच भाजपा आणि Eknath Shinde यांच्या पक्षांची जेव्हा टक्केवारी चेक केली गेली तेव्हा देखील विधानसभेमध्ये भाजपाला हवं ते यश मिळवता येणार नाही असं जी आहे ती सिच्युएशन, अशी परिस्थिती असल्यामुळे अजित पवारांना देखील सोबत घेण्यात आलं अशी भाजपाकडून जी आहे ती माहिती संघ संघटनांना दिलेली देण्यात आलेली आहे.
तर दुसरीकडे जेव्हा अजित पवारांना आम्ही सोबत घेतलं त्यानंतर लोकसभा निवडणुका झाल्या, परंतु या लोकसभा निवडणुकांमुळे मध्ये अजित पवारांना सोबत घेतल्याने फारसा काही फायदा झाला नाही असं दिसून आलं. अशी जी आपली चूक आहे त्या चुकीबद्दल देखील भाजपाने या जी बैठक झाली त्यामध्ये जी आपली चूक आहे ती मान्य केलेली आहे. त्याचप्रमाणे भाजपाने हेही सांगितलंय की ज्या लोकसभा निवडणुका झाल्या त्या लोकसभा निवडणुकांमध्ये भाजपाला शिंदेची अठ्ठ्याऐंशी टक्के मतं ट्रान्सफर झालेली आहेत, तर भाजपाची शिंदेना एकोणनव्वद टक्के ट्रान्सफर झाली, मतं ट्रान्सफर झाली. परंतु तसंच जर दुसरीकडे पाहिलं तर अजित पवार आणि भाजप यांच्यामध्ये जी मतं ट्रान्सफर झालेली आहे ती फक्त पन्नास टक्क्यांपेक्षा कमी आहे. त्यामुळे फारसा फायदा अजित पवारांना महायुतीमध्ये घेऊन झाला नसल्याची कबुली जी आहे ती थोडक्यात भाजपाकडून कुठेतरी या संघ संघटनांना दिली गेली असल्याचं दिसून येत आहे. तर अजून एक महत्वाचं कारण त्यांनी सांगितलेले आहे की जेव्हा दोन हजार एकोणीस नंतर राज्यातील महाविकास आघाडीचं सरकार आलं, महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये अनेक जी विकास कामं आहेत ती खोळंबलेली होती, कुठेतरी महाराष्ट्राच्या विकासाला खीळ बसलेली होती. परंतु आम्ही महायुतीचं सरकार स्थापन केल्यानंतर म्हणजे अजितदादा आणि Eknath Shinde यांना एकत्र घेतल्यानंतर अनेक विकास कामांना आम्ही जो आहे ते प्रत्यक्षात उतरवलेला आहे आणि त्यामुळे विकास कामं झालेली आहेत अशी माहिती देखील भाजपाकडून संघ संघटनांना दिलेली आहे. थोडक्यात काय तर भाजपानं महाराष्ट्रातली जी आत्ताची राजकीय परिस्थिती आहे, महाराष्ट्रात जी आता भाजपाची स्थिती आहे या संदर्भातील संपूर्ण माहिती जी आहे ती या संघ संघटनांना दिलेली आहे. संघ परिवारातील संघटनांशी समन्वय साधण्यासाठी ही बैठक होती आणि त्या संदर्भातली भाजपाकडून संपूर्ण जी माहिती आहे ती या संघ संघटनांना देण्यात आलेली आहे. थोडक्यात आपण पाहिलं तर मागच्या काही दिवसांपासून म्हणजे मध्यंतरी अजित पवारांना भाजपामध्ये का घेतलं, महायुतीमध्ये त्यांना का सहभागी करून घेतलं या संदर्भात संघाकडून अनेक टीका केली जात होती. त्यांनी मुखपत्रातून देखील अजित पवारांना का घेण्यात आलं या संदर्भात टीकास्त्र डागलेलं होतं. त्यानंतर भाजपानं आता हे स्पष्टीकरण दिलेलं आहे आणि सांगितलेलं आहे की अजित पवारांना महायुतीमध्ये का घेण्यात आलं ते एक कारण होतं. तसंच जे पी नड्डा जे पी नड्डा यांनी मध्यंतरी आता आपल्याला संघाची गरज नसल्याचं अशा पद्धतीचं एक वक्तव्य केलेलं होतं. त्याचा देखील फटका भाजपाला कुठेतरी लोकसभेमध्ये बसलेला होता आणि त्यामुळे या संपूर्ण ज्या घडामोडी घडत होत्या त्यामुळे संघाशी समन्वय साधणं गरजेचं होतं. आपण पाहिलं तर लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपाचे जे काही संघटनेशी संबंधित कार्यकर्ते आहेत, जे मूळ कार्यकर्ते आहेत ते घरातून बाहेर पडलेले नव्हते, त्यांनी भाजपासाठी काम केलेलं नव्हतं असा जो ओव्हरऑल जो त्यांनी सर्वे केला त्यातून ही माहिती समोर आलेली आहे. त्यामुळे भाजपा आता कुठेतरी संघाशी जुळवून घेण्याचा प्रयत्न करते, त्यांच्यासमोर आपली जी आताची राजकीय स्थिती आहे ती मांडण्याचा प्रयत्न करते. तसंच भाजपाने एक महत्वाचा मुद्दा देखील इथे उपस्थित केलेला होता या बैठकीमध्ये. त्यांनी सांगितलं होतं की लोकसभेमध्ये विरोधकांना खोटं नरेटिव्ह, फेक नरेटिव्ह जे आहे ते त्यांना साधण्यामध्ये यश आलेलं होतं. खोटं पसरवण्याची त्यांची आता ही एक सवय झालेली आहे. खोटं बोल ते खोटं बोलतायत, खोटं नरेटिव्ह सेट करतायत, त्याचा फायदा त्यांना लोकसभेत झाला, त्याचाच फायदा त्यांना विधानसभेत होईल असं त्यांना वाटतंय. सरकार ते बदलू शकतील अशी त्यांना आशा आहे आणि त्यामुळेच ते वारंवार खोटं बोलतायत अशी माहिती देखील भाजपाकडून संघ संघटनांना दिलेली आहे. असं जरी असलं तरी सुद्धा मागच्या काही दिवसांमध्ये आपण बघतोय की भाजप आणि संघ याच्यामध्ये अनेक वाद उफाळून येत आहेत, एकमेकांवर टीकास्त्र डागलं जात आहे, अशा काही घटना देखील समोर आलेल्या होत्या आणि त्यामुळेच कुठेतरी आगामी विधानसभा डोळ्यासमोर ठेवून भाजपाचं सरकार या राज्यामध्ये स्थापन व्हावं यासाठी भाजपा संघाशी जुळवून घेण्याचा प्रयत्न करते आणि त्यासाठी संघासोबत बैठकांचं सत्र सुरू असल्याचं दिसून येत आहे.